एकदा पाडा असा करताना.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या कोकणातल्या गावी. तर खास करून आहे ना मित्रांनो, लग्नासाठी आलेलो आहे. तर उद्या आहे लग्न आणि आज आहे हळद. तर कोकणामध्ये हळदीचा कार्यक्रम कसा केला जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आजीसुद्धा निघालेली आहे नवरीच्या घरी जायला. तर सगळ्या गावातल्या महिलासुद्धा असणार आहेत आणि ग्रामस्थसुद्धा असणार आहेत. तर आजी बसल्या इकडे आणि भरपूर दिवसानंतर आजीचं व्हिडिओमध्ये दर्शन. बायका तिकडे गेल्या असेल ना?
हो गेले.
मग आजी पण निघाले, मग जाऊया तिकडेच नवरीच्या घरी.
हा जाय.
एक
हाय.
भरपूर दिवसांनी आजीचं दर्शन झालं व्हिडिओत. <laughs> मग आजी पण येते माझ्याबरोबर आणि मी पण जातोय. तर मग चला तिकडेच जाऊया आणि हळदीच्या कार्यक्रमाची तयारी काय काय चाललेली आहे तिकडेच जाऊन बघूया. आपण आता नवरी मुलीच्या घरी आलेलो आहोत आणि गावातली सगळी मंडळीसुद्धा आलेली आहे.
एक पाहिजे तिथं.
पकडून ठेवा.
हा घेतला आहे.
टेबल पकडा तो कापताय.
नाही कापणार.
नवरीचा लग्न कापू नाचायचं आहे.
नाही जमत ना. यातलं सुद्धा जरा द्या.
नो.
एक दे मग.
तर आता विडे काढण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण गावातली मंडळी येऊन असे देवाचे विडे काढले जातात.
हा बस. ते नको, असा असा करा, असा असा करा, ऐसा. हा बस. ह्याची शेंडी इकडं ह्याची ना अशी नको नको नको, असंच आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा ठीक आहे, चला पाच पाच काढा. आहे आहे काय एक इकडं ठेवा, इथे आहे असा उलटा शेंडी काढा, वर करा, बरोबर आहे. आई हा. आणि अजून एक घ्या अशी. हा एक पान घे बाई, एक पान. आता दोन नारियल घ्या.
इथं मांडायला लागते ना तीन.
हो तीन आहे तो मांडा. दोन नारियल घ्या आपल्या घ्यायचं.
दोन ठेवा. तिथे फुला ठेवा दोन.
ठीक आहे, फुला पाहिजे.
अजून एक हवा, एक हवा. हा, दोन बाजूला दोन ठेवा. तिकडे पुढे एक मागे मागं पुढं मागं पुढं ठेवा. मागं पुढं अशी, मागं पुढं, हा अशी. बस. आता हळद फुलावा, ह्यांना पण लावा पूजाला. एकाला ह्याला हळद लावा, एकाला.
तांदूळ घे, कुंकू घे, मिक्स कर कालसारखे. हा, हातावर घे. तर दुसरं पान घे, तो यानं पान लागेल इथं.
ऐसा बस, बरोबर आहे.
चांगलं.
मुंबई बारा नंतर केलं तर चालेल.
काय आहे इकडे आहे.
हा नाही.
ती येत आहे.
उगवत बाजूला तर मारलं.
हेच मारलं.
हात नाही पोच वाटत, शिडी काढलेली होती.
तिकडं वर जाय.
कुठं म्हणजे
हळदीला बसव.
हा, ठेव ठेव मग. हा हा.
हे सगळं बायकांना माहिती असायला पाहिजे.
आई बापाच्या कमी पडवा.
एक उचल, काय
हे का?
शास्त्र राहिला मारायचं.
हा, शास्त्र.
काय माप मारीत नाही.
वहिनी, पुढे बघा.
भरवा पण दिला.
एक एक गाणे, एक एक गाणे.
तिला बरोबर.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
तर इकडे आता घाणा भरायची सुरुवात होत आहे.
ते चालू आहे ना, मला आवाज नाही येत. हा ये.
बाजूला वा, नवरीला द्या.
हा नवरीला येऊ दे आधी.
चला आता बसा.
ये बाया.
काकी मागे येता का तुम्ही? मला फोटो काढायचा आहे.
हा.
दोन या साईडला तुम्ही मागे या काकी, फोटो काढायचे आहे ना म्हणून. त्यांना मध्ये जाऊ दे, तिकडे मध्ये जाऊ दे. काकी इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा. ताई सगळ्यांनी इकडे बघा. काकी इकडे बघा सगळ्यांनी. थोडं हात खाली घ्या तुम्ही. काकी काकी थोडं पाय खाली घ्या. इकडे बघा, इकडे बघा. ताई इकडे बघा. बाय.
इकडे
तुम्ही धरा.
हो.
थांबला तर
<laughs>
हे कितीला घेतला हे? 40. 2 वर्षापूर्वी. आता याच्यामध्ये नवीन मॉडेल एक आलाय ना.
कशाला नाही ह्या हायचं घ्या थालीतला कशाला हवाय तो? पाच नारळ हवी ना. हो आता एकदा पाडा असा करताना तू 5 जणींच्या वाट्या भर. हा
कोपऱ्या ठेव बाहेर, जा ठेवून ये. हा तू आहे दिव्या ठेव, नाही दोन कोपऱ्या ठेव ना, लिगे परत लगेच. हा या अगोदर काढा.
आणि काय त्याच्यामध्ये काय
कमी जास्त नाही करणार.
कसं लागतं?
एक खाली साईडला.
शाळेपर्यंत थोडे पूर्ण.
अरे पाचच फक्त आहे.
सुरुवात तर करशील.
नाही, मांडवात बांधलं.
आता आपल्या ह्याच्यात कोण कामच करायला बघित नाही तर करायचं काय?
आणि ह्या साईडला इकडे पताका बांधायची काम चालू आहे. पताका बांधायचा कॉन्ट्रॅक्ट महेश दागडे आहे. हे आता कुठं लाईन इकडे न्यायची आहे?
जिथे कोकण हा इकडून पुढे आणि तिकडून चावडीकडे.
ह्या साईडला चावडीपर्यंत ना. हा मेन दादाकडे पण जिम्मेदारी दिलेली आहे.
यांची स्पेशल.
हा स्पेशल. आणि तिकडे आहे पर्सन आहे आपला.
नमस्कार.
हे आता कुठपर्यंत लाईन न्यायची आहे पताकांची काय?
पताकाची ना गाडी आहे तिथपर्यंत.
आता नवरा गाडी आहे तिथपर्यंत.
नवरा गाडी येईल तिथपर्यंत ना, नवरा येईल त्या साईडने.
हो, तिथे खिळा आहे तिथं.
वरती वरती
आहे खिळा तिथं आहे.
हा तिथे ला जमा.
तर मंडळी, नवरी मुलगीला मुहूर्ताची हळद लावून झालेली आहे आणि सगळे गाव मंडळीसुद्धा आले होते. आणि जी आता मजा आहे ना ती रात्री येणार आहे हळद नाचवायची. तर मग आता आपण भेटू रात्री.